Pune कल्याणीनगर पोर्श अपघात प्रकरणामध्ये रक्ताचे नमुने अदलाबदली करणाऱ्या डॉक्टरचा वैद्यकीय परवाना रद्द होण्याची शक्यता आहे. रक्ताचे नमुने अदलाबदल केल्याप्रकरणी ससून सर्वोपचार रुग्णालयामधील जे दोन डॉक्टर आहेत त्यांचा परवाना रद्द करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. Pune पोलिसांचं मेडिकल काउन्सिलला हे पत्र गेलेलं आहे. डॉक्टर अजय तावरे आणि हळनोरचा वैद्यकीय परवाना रद्द करा अशी मागणी या पत्राद्वारे करण्यात आलेली आहे. तर पुण्यामधल्या कल्याणी नगरमध्ये पोर्श अपघात प्रकरणामध्ये रक्ताचे नमुने अदलाबदल केल्याप्रकरणी डॉक्टरचा वैद्यकीय परवाना रद्द होण्याची शक्यता आहे. रक्ताचे नमुने अदलाबदल केल्याप्रकरणी ससून सर्वोपचार रुग्णालयामधील डॉक्टर अजय तावरे आणि श्रीहरी हाळनोर या दोघांचा वैद्यकीय परवाना रद्द करण्यात यावा असं पत्र Pune पोलिसांनी Maharashtra मेडिकल काउन्सिलला पाठवलंय. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. पोर्श मोटार अपघात प्रकरणामध्ये पोलिसांसह डॉक्टरांनी सुद्धा आरोपीला मदत केल्याचं समोर आलं होतं आणि त्यानंतर गुन्हे शाखेनं कारवाई करत दोन डॉक्टर्स शिपाई यांना अटक केली आणि त्यानंतर आता दोन्ही डॉक्टरचा परवाना रद्द करण्यासाठी पोलिसांनी पत्र पाठवलंय.
Zee 24 Taas.